सोयाबीनचं वाण भाग सहा. डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोलामध्ये विकसित केलेलं सोयाबीनचं वाण कोणतं मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. पी के व्ही आंबा ए एम एस शंभर एकोणचाळीस या वाणाचा परिपक्वता कालावधी आहे चौऱ्याण्णव ते शहाण्णव दिवसांचा. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाण लवकर परिपक्व होणार आहे, तसंच मध्यम जमिनीत अत्यंत चांगलं उत्पादन देणारे एक वाण आहे. बदलत्या हवामानासाठी अनुकूल वाण आहे. शेंगा फुटण्याचं प्रमाण कमी असतं. मुळकूज किंवा खोडकूज, चक्री भुंगा, खोडमाशी यांना प्रतिकारक आहे. या वाणापासून हेक्टरी उत्पादन अठ्ठावीस ते तीस क्विंटल मिळू शकतं. दुसरं वाण आहे पीढी केवी सुवर्ण सोया ए एम एस एम बी पाच अठरा. या वाणाचा परिपक्वता कालावधी आहे अठ्ठ्याण्णव ते एकशे दोन दिवसांचा. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे मूळकूज, खोडकूज, पानावरील ठिपके या रोगासाठी हे वाण प्रतिकारक आहे. चक्री भुंगा, खोडमाशी या किडीला मध्यम प्रतिकारक आहे. याचं हेक्टरी उत्पादन चोवीस ते अठ्ठावीस क्विंटल मिळू शकतं. तिसरं वाण आहे पीढी केवी पूर्वा ए एम एस दोन हजार चौदा एक. पूर्व भारतातील राज्याकरिता प्रसारित हे वाण आहे. पूर्व विदर्भातील जास्त पर्जन्यमान असलेल्या भागात हे उपयुक्त वाण आहे. याचा परिपक्वता कालावधी एकशे दोन ते एकशे पाच दिवसांचा आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे पिवळा मोझॅक या रोगासाठी हे प्रतिकारक आहे. चक्री भुंगा, खोडमाशी या किडीला मध्यम प्रतिकारक आहे. परिपक्वतेनंतर दहा दिवसांपर्यंत शेंगा फुटण्यासाठी प्रतिकारक आहे. हेक्टरी उत्पादन बावीस ते सव्वीस क्विंटल मिळू शकतं. सोयाबीनचं कोणतं वाण जास्त उत्पादन देतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.